भटक्या जनावरांना पकडण्याची कारवाई, 14 घोडे कोंडवड्यात. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रात भटक्या जनावरांना पकडण्यासाठी विशेष मोहीम आयुक्त सत्यम गांधी यांनी राबवण्यासाठी आदेश केले आहेत. आज उपायुक्त स्मृती पाटील यांच्या नेतृत्वाखाली नागार्जुन मद्रासी, सहाय्यक आयुक्त तथा मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सांगावकर यांच्या उपस्थितीत मुख्य स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी व अतुल आठवले यांच्या टीमने 14 घोडे पकडून कोंडवड्यात ठेवले आहेत. घोड्यावर दैनंदिन होणारा खर्च वसूल करण्याबाबत उपायुक्त स्मृती पाटील यांनी सूचना दिल्या आहेत. घोडे मालक सदर घोड्याबाबत योग्य ती खबरदारी घेणार नसतील तर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती सांगावकर यांनी दिली आहे. गायी, कुत्री, घोडे, अन्य जनावरे मोकळे सोडून नागरिकांना धोकादायक ठरणार असे कृत्य करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याबाबत आयुक्त सत्यम गांधी यांनी सूचना दिल्या आहेत. तिन्ही शहरातील भटक्या जनावरांवर कारवाई करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मालकाचा शोध घेण्यात येणार आहे. कारवाई प्रस्तावित करण्यात येणार आहे.